त्याच्यानंतर जयंती झाल्यानंतर परमनंटचा प्रस्ताव आपण देऊ. मी स्वतः पाठवतो प्रस्ताव, तुम्ही मला द्या, मी पाठपुरावा करतो.
आपण वीस
आणि तेच की मी त्याला म्हणलं एवढं छान जागा आहे साईडची, काय खाली करतोय?
गोट्या जा की तू.
करणार आहे.
तोंडावर आले.
पण बसवलं आहे आम्ही झाकून जाण्यापर्यंत.
केलंय आम्हाला जयंती पासून तर. तुला वेळ होतो जा.
कारण चुकीचं बसवणं चुकीचं होतं ना.
नाही, आता आम्ही चौदा पंधरा पंधरा सोळा काढतो की आम्ही आता झाकून ठेवतो आम्ही.
अरे मग प्रत्येक चौक मला सांग मित्रा, अरे मला सांग, जर कोल्हापूर शहरातल्या प्रत्येक चौकात प्रत्येक गावात सिगरेट जर बसायला लागले तर कुठलाच निघणार नाही ना. त्याला काहीतरी त्या त्यासाठी नियम घालून दिलेत ना.
आम्ही चांगलंच काम केले ना खरं ते. की बाबा आता काही लोकांनी मला सांगितलं बाबा आम्ही तुमचं ते जयंती झाल्यानंतर आम्ही काढतो.
नाही नाही तसं नाही, आधीच काढून घेऊया आणि त्यानंतर परमिशन घेऊ, त्यानंतर मी स्वतः येतो बसवायला. सात दिवसाची परमिशन मी काढून घेतो.
फोन बंद करू नको का?
चला एवढं आहे का?
झाकून झाकून
मी परत एकदा सांगतो, फोर्स लावून काढण्यापेक्षा मी तुम्हाला विनंती करतोय आता.
आम्ही विनंती करतो साहेब,
नाही नाही तसं होत नाही हो. मला सांगा, प्रत्येक ठिकाणी नाही, तो मुद्दाच नाही आहे.
आम्ही उघडं तुम्हाला दिसणार नाही साहेब, अजिबात काय अजिबात उघडं काय
अहो तो मुद्दाच नाही आहे, आपल्याला परमिशन घेऊन करावं लागेल. मी पुन्हा एकदा सांगतो, फोर्स लावून
पण आम्ही जातच नाही हो.
आमच्या नाही साहेब, आमच्या जरा भावना समजून घ्या.
काढण्यापेक्षा प्रेमानं आपण घ्या.
चौदा एप्रिल समोर आहे.
ऐका की, हा
चौदा एप्रिल एक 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 मिनिट, चौदा एप्रिल नंतर की नाही पंधरा सोळा एप्रिल आम्ही काढून घेतो,
मग प्रत्येक चौकात जर बसायला लागले सगळे जर असं म्हणाले तर कसं होईल?
काढतो. हा
तोपर्यंत प्रस्ताव मंजूर करून घ्या.
नाही नाही तसं नाही, तसं नाही नाही.
परमिशन द्या तुम्ही साहेब, रिक्वेस्ट आहे.
माझ्या हातात काय बाबा, तशी परमिशन नाही देता येणार.
काढायचं तुमच्या हातात, ठेवायचं पण तुमच्या हातात
नाही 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 मी म्हणाला उगाच फोर्स काढायला लावू नका मला.
नाही. फोर्स नाही, तुम्ही बळजबरी केल्यानंतर काढणारच आम्ही, त्याचा भाग नाही आहे.
हा मग कशाला आपण आपण का महापुरुषांचं असं का करावं आपण?
पण आम्ही रिक्वेस्ट आम्ही रिक्वेस्ट काय आम्ही रिक्वेस्ट काय करतोय, चौदा एप्रिलपर्यंत ठेवा, चौदा एप्रिलपर्यंत ठेवा साहेब.
मी तुम्हाला विनंती करतोय, मी तुम्हाला विनंती करायला लागलोय ना, मग माझ्या विनंती तुम्ही मान द्यायला पाहिजे.
आम्ही पण विनंतीच करतो.
मी म्हणतोय ना, नाही नाही असं नाही हो, नाही.
आमच्या जनतेच्या भावना समजून घ्या तुम्ही. आम्ही काय म्हणालोय, चार लोक नाही साहेब, येणार की लोक सगळे येणार.
जनता म्हणजे तुम्ही चार लोक म्हणजे पूर्ण राजकीय करू शकत नाही. आता येणार की बसवलं मला तुम्ही बोलवलं येणार की, पण हे बरोबर नाही विक्रम, एवढ्यावर थांबत नाही, लक्षात ठेव विक्रम, अजून आयुष्य पडले तुझं माझं.
वेड्या वाकड्यात किंवा ह्याच्यात काय जायचं नाही आपल्याला.
मी तुला कुठं म्हणतोय गुन्हा केला? मग तेच म्हणतोय, एवढ्यावर होत नाही. मी आज सांगतो तुम्हाला, प्रस्ताव द्या.
आम्ही झाकून ठेवतो साहेब. चौदा एप्रिलला उद्घाटन करूया आणि पंधरा सोळा एप्रिलला काढून टाकू आणि मग प्रस्ताव मंजूर करून परत बसवूया. आता मूर्ती आम्ही झाकून
नाही, झाकायचा विषय नाही, झाकायचा विषय
ठेवतो. तेवढं तर मान्य करायला पाहिजे साहेब तुम्हाला.
झाकायचा विषय नाही. बघा, मला पत्र सांगितलं तुम्हाला. माझी विनंती आहे,
केलंय लेकराने आता विनंती करायला
माझी विनंती आहे ताई.
नाही.
चौदा एप्रिल पर्यंत, तेरा एप्रिलपर्यंत झाकून ठेवतो.
चुकी केली माझ्या पोरानं, तुम्हाला नाही विचारलं एवढं ह्याच्यापासून
तेरा एप्रिलपर्यंत झाकून ठेवतो आम्ही.
पंधरा साहेब आमचा मी काढतो.
तर निदान तुम्ही.
चौदा एप्रिलला उद्घाटन करून घेतो आणि पंधरा सोळा एप्रिलला.
नाही विजय, बोला नाही तुम्ही बोलतो सर.
महाराजांचा पुतळा आहे आणि आज देखील सकाळी दोन महापुरुषांचे पुतळे कोल्हापुरात.
मला आताच मंजुलक्ष्मी मॅडमने सांगितलं की काय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा आणि अण्णाभाऊ साठेचा पुतळा रात्री पर बिनपरवानगी घेता. वास्तविक आपल्या शासनानं सगळं कायदा केलेला आहे की असे पुतळे बसवण्यासाठी आपल्याला परवानगी घेणं आवश्यक आहे, कारण या पुतळ्यांचं फार मोठं महत्त्व आपल्याला आहे. तर ह्या पुतळ्याचं संरक्षण होणं, त्याच्याबद्दल त्याचं काही होणं विटंबना होता कामा नये याची काळजी सरकार घेते. आता पट्टणकोडला शिवाजी महाराजांचा जो बसलेला आहे त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ते झाकून ठेवा, परवानगी मिळाल्यावर उघडा. तसंच मी आता म्हणजे लक्ष्मी मॅडमना सांगितलं की ते दोन्ही पुतळे आता झाकून ठेवा, परवानगी मिळाली तर त्याला, परवानगी नाही मिळालं तर मग का पुतळे झाकून ठेवा, काढू नका असं मी बोललेलो आहे.
साहेब, तुम्हाला श्रावणबाळ आरोग्य योजनेचं म्हटलं जातं. तुम्ही धर्मादाय आयुक्त.